भिवंडी लोकसभा सुरेश म्हात्रे बाळ्यामामा यांचा दणदणीत विजय. भिवंडी लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढतीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे प्रचंड मतांनी विजय झाले. कपिल पाटील यांचा पराभव झाल्याने भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या बहुचर्चित असलेल्या निवडणुकीत 4 जून रोजी मतमोजणी पार पडली. महायुतीचे भाजपचे उमेदवार माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी पहिल्या फेरीत 3000हून अधिक मताची आघाडी मिळवली होती. मात्र त्यानंतरच्या फेऱ्यांमध्ये सुरेश म्हात्रे यांनी मतांची आघाडी घेत आपली विजयी घोडदौड सुरू ठेवली. दरम्यान 29व्या फेरीनंतर बाळ्यामामा म्हात्रे यांना 4,99,464 मतं मिळाली. 66,121 मताधिक्याने सुरेश म्हात्रे बाळ्यामामा हे विजयी झाले. यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व शिवसैनिकांनी मतमोजणी केंद्राबाहेर गुलाल उधळत विजयाचा जल्लोष साजरा केला. या निवडणुकीत पराभूत झालेले भाजपचे कपिल पाटील यांना 4,33,343 व जिजाऊचे निलेश सांबरे यांना 2,32,417 मतं मिळाली. सुरेश म्हात्रे बाळ्यामामा यांच्या विजयासाठी भिवंडी मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
उद्धव ठाकरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शरद पवार साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाल्या मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रुपेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ।